चुंगी तालुका अक्कलकोट येथील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थेतील लिपिकानं स्वेच्छा निवृत्ती घेतली आणि 2 वर्षांनी त्यांचे निधन झाले. तरी पण त्यांच्या मुलाला संस्थेने बनावट कागदपत्रांद्वारे अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली आणि शासनाची फसवणूक केल्याची फिर्याद संस्थेचे अध्यक्ष स्वामीराव पाटील यांनी अक्कलकोट उत्तर पोलिसात दिली. अक्कलकोट न्यायालयाच्या आदेशानुसार तत्कालीन शिक्षणाधिकारी भास्कर बाबर यांच्यासह मुख्याध्यापक महादेव केशव माने व अन्य दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. 6 मे 2022 रोजी चुंगी येथील शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक महादेव माने यांची पत्नी मधुमती महादेव माने यांनी श्रीशैल स्वामी यांच्या कागदपत्रांवर स्वाक्षरी केल्या. संस्थेचे शिक्के मारले. त्यानुसार श्रीशैल स्वामी यांच्या अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचा प्रस्ताव माध्यमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी बाबर यांच्याकडे पाठविला. त्यांनी त्या कागदपत्रांची कोणतीही शहानिशा न करता त्यास मान्यता दिली. वास्तविक श्रीशैल स्वामी यांच्या वडिलांनी 3 सप्टेंबर 2014 रोजी स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. त्यानंतर 2 वर्षांनी 5 फेब्रुवारी 2016 रोजी त्यांचे निधन झाले. त्यानंतर संस्थेचे मुख्याध्यापक महादेव माने यांनी व त्यांची पत्नी मधुमती माने या दोघांनी स्वामी यांच्याकडून पैसे घेऊन त्याची बनावट कागदपत्रे तयार केली व त्यावर स्वाक्षरी केल्या. त्यानंतर स्वामी यांची अनुकंपा तत्वावर नियुक्ती करून त्यास मान्यता देण्याचा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्यांकडे सादर केला. त्या ठिकाणी संबंधित प्रस्तावातील कागदपत्रांची चौकशी करणे आवश्यक असताना त्याकडे दुर्लक्ष करून बाबर यांनी त्यास मंजुरी दिली. त्यानंतर शालार्थ IDसाठी उपसंचालकांकडे प्रस्ताव सादर केला. त्या ठिकाणी देखील स्वामी यास शालार्थ ID मिळाला. संस्थेच्या अन्य पदाधिकाऱ्यांनी त्या संदर्भात तक्रार केल्यावर गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, उपसंचालकांनी संबंधितांना सुनावणीस बोलावले, पण ते गैरहजर राहिले. त्यानंतर पदाधिकाऱ्यांनी अक्कलकोट न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाच्या आदेशानुसार स्वामी, शिक्षणाधिकारी बाबर, मुख्याध्यापक महादेव माने व त्यांची पत्नी मधुमती माने यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस हवालदार कलशेट्टी तपास करत आहेत.